नमस्कार, माझे नाव विजय गोरख सोनगिरे. कादंबरीचे नाव आहे ययाती. लेखक आहेत वि. स. खांडेकर. माझी कहाणी मी का सांगत आहे? माझे मलाच नीट कळत नाही. मी राजा आहे म्हणून का मी सारे सांगत आहे? मी राजा आहे, छे होतो. राजे राण्यांच्या गोष्टी लोक मोठ्या आवडीने ऐकतात. त्यांच्या प्रेमकथा तर जगाला फार फार गोडी वाटते. मोठमोठे कवी त्या कथांवर काव्य रचतात. माझी ही कहाणीसुद्धा एक प्रेमकथा. छे हो, कसली ती कथा कुणाला ठाऊक. एखाद्या कवीचे मन वेधून घेण्यासारखे तिच्यात काही नाही हे मला कळते, पण केवळ एखाद्या राजाची कथा म्हणून काही ती सांगायला मी सिद्ध झालेलो नाही. या कहाणीच्या मुळाशी कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही, अहंकार नाही, प्रदर्शनही नाही. शिल्याची लक्तरे आहे ती, त्यात प्रदर्शन करण्यासारखे काय? राजाच्या पोटी मी जन्माला आलो म्हणून राजा झालो, राजा म्हणून जगलो, यात माझा गुणदोष नाही. हस्तिनापूरच्या नहुष महाराजांच्या पोटी परमेश्वराने मला जन्म दिला. पित्याच्या मागून सरळ सिंहासनावर बसलो मी. त्यात कसले आहे मोठेपण? राजवाड्याच्या शिखरावर बसलेल्या कावळ्याला सुद्धा लोक कौतुकाने पाहतात. राजपुत्र न होता मी ऋषिकुमार झालो असतो तर माझे जीवन कसे झाले? शरद ऋतूतल्या नृत्यमग्न चांदण्या रात्रीसारखे की शिशिरातल्या अंधाऱ्या रात्रीसारखे कुणी सांगावे? आश्रमात जन्माला येऊन मी अधिक सुखी झालो असतो का? छे, या प्रश्नाचे उत्तर शोध शोधून मला मिळत नाही. हां, एक गोष्ट मात्र राहून राहून मनात येते. कदाचित माझी जीवन कहाणी अगदी साधी झाली असती. एखाद्या वल्कलासारखी अनेक रंगांनी आणि विविध धाग्यांनी नटलेल्या राजवस्त्रांचे रूप तिला कधीच आले नसते. पण त्या वस्त्रांचे सारेच रंग काही मला सुखद वाटत नाही. धन्यवाद.